प्रसिद्ध राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाबाबत काही भाकीतं वर्तवलेले आहेत. किशोर यांनी गेल्या अनेक निवडणुकांच्या बाबतीमध्ये अंदाज वर्तवलेले होते आणि ते बहुतांशी खरे ठरलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या या भाकिताबाबत मोठी चर्चा रंगलेली आहे. त्यांनी राज्याच्या आणि देशाच्या सत्तेच्या समीकरणावर भाकीतं वर्तवलेले आहेत. नेमकी काय आहेत भाकीतं आणि mahavikas aghadi आणि भाजपची स्थिती लोकसभा निवडणुकीमध्ये काय असणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी शैक्षणिक राजकीय घडामोडीसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला नेहमीच मिळत राहील. सुरुवातीला लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाकडून 400 पारचा नारा दिला जात होता, पण प्रत्यक्षात भाजपाला जवळपास 300 जागा मिळतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात जनमानसामध्ये राग नाही, मात्र भाजपाला स्वबळावर 370 जागा मिळणं सध्या तरी अशक्य आहे. त्यांना जवळपास 300 जागा मिळतील, मात्र 270च्या खाली या जागा जाणार नाहीत, असं भाकीत प्रशांत किशोर यांनी वर्तवलेलं आहे. प्रशांत किशोर यांनी अनेक पक्षांसाठी विधानसभा, लोकसभा राजकीय व्यूहरचना आखण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यांनी महाराष्ट्राच्या निकालाबाबतही अंदाज व्यक्त केलेले आहेत. राज्यातील स्थितीबाबत किशोर यांनी भाकीत केलेलं आहे. महाराष्ट्रात जागा कमी तरी सत्तेची हमी असणार आहे. महाराष्ट्रात 20 ते 25 जागा मविआला मिळणार आहेत. मविआनं 25 जागा जिंकल्या तरी भाजपचं काहीही नुकसान होणार नसल्याचं किशोर यांचं म्हणणं आहे. सध्या महाराष्ट्रात 48 पैकी केवळ 23 जागा भाजपाकडे आहेत. अशा स्थितीत विरोध वाढूनही भाजपचं नुकसान नाही, असं प्रशांत किशोर यांचं म्हणणं आहे. देशातील लोकसभा निवडणुका शेवटच्या टप्प्यात पोहोचलेल्या आहेत. भाजपप्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि congress प्रणित इंडिया आघाडीमध्ये मुख्य सामना आहे. आतापर्यंत झालेल्या मतदानानंतर दोन्ही बाजूकडून विजयाचे दावे प्रतिदावे करण्यात येत आहेत. त्यामुळे प्रशांत किशोर यांनी केलेली राजकीय भविष्यवाणी कितपत खरी ठरते याची उत्सुकता असणार आहे. सध्याच्या राजकारणामध्ये मात्र Uddhav thakre राजकारणाचा केंद्रबिंदू ठरलेले आहेत. एकंदरीत महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीचे 5 टप्पे आपण जर पाहिले तर संपूर्ण निवडणूक जी आहे ती या संपूर्ण निवडणुकीमध्ये Uddhav thakre राजकारणाचा केंद्रबिंदू ठरलेले आहेत. सत्ताधारी पक्षाला अंगावर घेण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना या निवडणुकीचं मॅन ऑफ the series म्हटलं तर वावगं ठरणार नाही. महाविकास आघाडीच्या सर्व सभा ज्या आहेत त्या उद्धव ठाकरे यांनी लीड केलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच उद्धव ठाकरेंचं राजकारणातलं महत्त्व या निवडणुकांच्यामुळं आणखी महत्त्वपूर्ण झालेलं आहे. आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.